नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर आता झाली आपली कामाला सुरुवात. आता सकाळचे सव्वा दहा वाजले. जे सकाळचं क्लिनिंग तुम्हाला मी दाखवलं, परवा रात्री केलं मी, मला दोन दिवस वेळ नव्हता भेटला, परवा रात्री केलेलं. मग काल काय मी नाही केलं, काल थोडंसं कामाचा पण गोंधळ होता, व्हिडिओ पण खूप लेट आला, बाकीचे दुसरे कामं करत होती जरा, आणि पाहुणे वगैरे येणार म्हणून चालले दुसरी आवरावरी जरा चाललेली. पण पाहुण्यांनी सांगितलं मला, मी रात्री सगळी तयारी केली ना, आज मला बोलले की जेवण वगैरे बनवू नका, दुसरीकडे कुठं जेवण येणार, फक्त इकडं चहा पाण्यासाठी येणार आहेत आता. तर म्हटले जेवण नाही तोपर्यंत येत आहे, तर थोडीशी क्लिनिंग करून घेते का, तर अकरा वाजता ताई येत आहे, मग अकराच्या अगोदर आता हे पुसून वगैरे द्यायला लागतं मला. त्यांचाच फोन येतो आहे. तर मग त्या अकराला आल्या की मग नंतर त्यांना झाडायला वगैरे सगळं बरं पडतं. मग पहिलं मी कसं अकरा अकरानंतर मी इकडं सुरू करायची, एक तास इकडे द्यायची, नंतर जेवणाला जायची. तर आज म्हटले पहिलं इकडचं करून घेते, दोन तीन असेच गेलेले तर काही कामं नाही झाले, तर आता सुरुवात करते थोडंसं सकाळचं जे काही कामं एक तासाचे ते आवरून घेते, मग जेवण. आता ते येत आहेत वाटतं, फोन आला आहे म्हणजे ते येत असेल. तर बघा आता परत येतो आहे, मी त्यांना फोन करून घेते आणि दाखवते थोडंफार मी काय क्लिनिक. याचा रूम करून झाला आहे माझा, म्हणूनच एवढा घाम आला आहे. याचा रूम वगैरे तिकडं केला का दीदीला तिकडं लॅपटॉप घेऊन बसायचं असते, मग दरवाजा वगैरे बंद करून घेते, मग तिकडचं पहिलं मी करून घेते. आणि आपल्याकडं मस्त छान पाऊस चालला आहे, पाऊस असा मस्त चाललेला आहे, तर बरं वाटतं आहे. पण काय प्रॉब्लेम, याच्यामुळे हे विंडो वगैरे बंद ठेवायला लागतं आहे, इकडे दरवाजा बंद आणि इकडे ह्या विंडो बंद, कारण हा ना लगेच पटकन पळतो बाहेर. आणि मला एवढी भीती वाटते ना की आपल्याला सांभाळायचं अजून आठ दिवस त्याला, बाबा काही जर झालं तर. इकडच्या याला तरी जाळी लावली, तिकडच्या याला त्या विंडोला आपली जाळी नाही, डायरेक्ट काच आहे. जर कधी चुकून उघडी राहिली आणि गेला, कारण कबूतर वगैरे पकडायला असं झाप घेतो ते, मग भीती वाटते आपल्याला, खूप सांभाळायला लागते त्याला लहान बाळासारखं. पण असू द्या, खूप मजा येते, एवढा प्रेमळ एवढा भारी आहेत ना. तुम्हाला दाखवते कसं झोपलेत बघा. हे बघा, जिथे जागा भेटेल ना तिथं असं झोपतो. आता मला इकडे आवरायचं बरं झालं, एक साईडला आहे, आता आवरून घेते. हे काय सगळं असं बघा अजून पसारा पडलेला आहे. इकडे काय होतं, ज्याच्या हाताला जे लागतं ना ते कोणी काही पण टाकतं, मग असं सगळं गोंधळ तरी थोडंसं आवरलं आहे मी. ज्याला जिथे जागा भेटते तिथे पसारा टाकते. हे बघा बरोबर आता सव्वा दहा झाले, पाऊण तासामध्ये अकरा वाजेपर्यंत मला करून घ्यायचं आहे.
हे चिंटू चल इकडे, तू इकडे इकडे बस, तिकडे बस, मला काम करू दे, मला काम करू दे पोरी. दोन मिनिटं. बरोबर अकरा वाजेपर्यंत माझं हे झालं करून. ते दिसतं दोन मिनिटामध्ये पण भरपूर वेळ जातो. मी कुठे काही पण काम करतोय सगळ्या घरभर त्याला या पाटावर बसायला आवडतं खूप जास्त. त्याचं खाणं पिणं इथं ठेवते, खाऊन झालं आहे त्याचं. आता हा पाट त्याच्यासाठी सगळं घरभर फिरतोय, त्याला बसायला आवडतं त्याच्यावर. तर बघा आता असं करून ठेवलं ना, काय हे किती आवरून ठेवलं की परत संध्याकाळपर्यंत जो पसारा व्हायचा तोच होतोय. ज्याच्या हाताला जे वाटतं ते कोणी कुठं काय टाकते तर कुठं काय असं असतंय. आता ताई येतील लादे वगैरे पुसायला. आता मी ठेवले आवरून हे. तुम्हाला बोलली मला अकरा वाजेपर्यंत आता करून घ्यायला लागतं हे, तर झालं करून. बघा एवढ्या वेळामध्ये तरी किती घाम. का आता फॅन बंद होता, विंडो बंद आहे, दरवाजा बंद आहे, त्यामुळे ना घाम, पाऊस जरी चालला तरी घाम येतोच आहे इकडे, गरम होतच आहे. असा खूप चांगला दोन तीन दिवस पाऊस लागेल ना तेव्हा गरम नाही होणार, मग बरं वाटेल तेव्हा. तर आता तिकडे किचनमध्ये येऊन कशाचं काही नाही, फक्त चहा पाणी नाश्ता पाणी सगळ्यांचं झालं आहे, सगळे ज्याच्या त्याच्या कामाला लागलेत आपले. दीदीचं आहे बघा दरवाजा बंद, तिकडे काम चालू असतं तिचं, म्हणून दरवाजा बंद ठेवते का माझा आवाज तिला जातोय. तर माझ्यामुळे त्रास पण नको ना काही असं वाटतं. मग आता मी माझाच अवतार कसं झालं बघा, पूर्ण घाम निघतो एकदम. पण काय घरातलं काम आहे ना आपलं करायलाच पाहिजे, आणि ते केल्याशिवाय मला चैन पडत नाही. मग ते किती वेळ होऊ द्या, काय पण होऊ द्या. आता जेवणाला अकरा वाजता बघा, आता कपडे वगैरे सुकायला टाकून झालेत माझे. आता काय केलं आहे, कपडे जे धुवायचं आपलं स्टँड जे आहे, म्हणजे जे सुकायला टाकतो ते काढलेत मी. म्हटले आता याच्यावर नुसतं असं ना पाणी मारून ठेवलेत बघा मी, की खराब झाले वर्षभर ठेवले. आता मी तिकडे काम करत होते तोपर्यंत त्याच्यावर असं पाणी मारून ठेवलेलं की वर्षभर धूळ खाते बाहेर, चांगलं स्वच्छ धुवून काढते, ब्रशने घासते याला. नाही जर आल्यास ताई लवकर तर ताईला सांगते, नाही तर मग मलाच करावं लागेल. आता याच्यावर कपडे टाकावं लागेल, पाऊस चालू आहे तर. तसे पायपावर टाकून आले, ठेवून देते आणि लागते जेवणाला. जेवणामध्ये आता काय बनवते काय माहिती नाही, भाज्या खूप असल्या तरी टेन्शन. सगळीकडं लाईट चमकते, कुठून दाखवू मी तुम्हाला. <laughs> भाज्या खूप असेल तरी टेन्शन, नसेल तरी टेन्शन असते. बघूया. या मोबाईलला जास्त क्लॅरिटी नाही आहे, पण हा वापरायला मला खूप सोपा आहे. आणि ज्या दुसऱ्यामध्ये क्लॅरिटी चांगली आहे, मला थोडा ऑपरेट करायला त्रास देतो आहे असे आहेत, म्हणून यातच घेते. काय पण होऊ द्या, क्लिअर येऊ द्या नाही येऊ द्या, यातच घेते, वापरायला सोपा पडतो म्हणून. आणि तुम्ही पण बघताय, जशी पण असते तशी तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही येते. हे बघा कशी लाईट चमकते वरतून, सगळीकडे आपल्या घरात नुसत्या लाईटी. चालेल, चला आता थोडंसं आवरायला घेते मी. हे बघा असं काही काढलं ना पसारा की त्याला मस्त मजा वाटते. इथं मी उपवासाचे पापड वगैरे काढले, तळून ठेवले चांगले पिशवीभर. तर आता पापड तळायचे होते म्हणून पहिले उपवासाचे पापड काढले. आणि बघा बोलले ना गावचे पाहुणे येणार आहे, काय काय घेऊन आलेत बघा. हिरवी मिरची, गवती चहा, कढीपत्ता आणि इथे डब्यामध्ये लोणचं, गावचं लोणचं बनवलेलं आहे. इथे चणे, आपले चण्याची भाजी बनवत होते. आणि यामध्ये दिले कुरडया, खोललं नाही. हे बघा कुरडया दिल्यात. नको बोलत होते तरी पण ऐकलं नाही, दिल्याच आहे. तर ते काय आज पाहुणे जेवले वगैरे नाही. तर आता तुम्हाला दाखवलं सामान गावचं आले ते पाहुणे आलेले, त्यांचे ना गाडी येते इकडे, असं होलसेल कांद्याचं वगैरे आहे तिथे आपल्या इथं. तर इथे त्यांना माल टाकतात हप्त्यातून दोन वेळा, मग ते येतात, आपले घरचेच माणसं आहे ते येतात. पण मी नाही घेत ते <laughs> त्यांना बी बरोबर नाही वाटत, कारण ते गाडी बिडी खाली करतात, घाम वगैरे आले असं त्यांना असं कम्फर्टेबल नाही वाटत व्हिडिओ यायला मध्ये, मग मी पण घेत नाही. आले, चहा पाणीच झाला. रात्री बोलले मी जेवण बनवेल, पण बोललं नको नको जेवण नको बनव, तर जेवण नाही बनवलं. मग फक्त झाल्या चहा पाणी वगैरे झाला. दीदीला असं छान पेढ्याचा बॉक्स घेऊन आले, दीदीला पेढ्याचा बॉक्स आणलाय, तर तिला गावचे पेढे खूप आवडतात, ते घेऊन आलेत. आणि आता किचनमध्ये बघा माझं चालली झाली थोडीशी सुरुवात दिला. आणि मग कढईमध्ये मी पहिले उपवासाचे पापड तळले, त्यानंतर हे साधे जे चटणीला बनवायचे आपली पापड चटणी करायची त्यासाठी सगळं टाकून ठेवले, फक्त चुरायचे. आणि ते भाजीला ठेवलाय कुकर, डाळ भात, डाळ शिजवून घेतली, भात झालाय. आज पण इंद्रायणी तांदळाचा भात लावलाय डाळीबरोबर. आणि ही चण्याची भाजी बनवणार, पण चण्याच्या भाजीमध्ये बघा कसं वेगळे, हे एक वांग याचे चार तुकडे करून मी असे टाकले, एक छोटासा बटाटा आणि आपले घरचे चणे, हे म्हणजे जे मी गावावरून आणले ते वाटण काढून ठेवलंय. आता मी तुम्हाला दाखवते बनवताना. ही चण्याची जरा वेगळी भाजी असते.
मी चटणी दाखवली. मला आज एका ताईचा मेसेज पण आला की ताई मी करून बघितली, छान झाली, सर्वांना आवडली. तर <laughs> मला तर एवढं बरं वाटतं. चला मी काहीतरी दाखवते सिम्पल असं आणि तुम्ही बनवून बघताय आणि तुम्हाला आवडतंय. आणि कारल्याची भाजी पण एका ताईने कारल्याची भाजी बनवून बघितली तर बोली सगळ्यांनी चाटून पुसून खाल्ली. एवढा आनंद होतो ना, म्हणजे काय असं खूप मोठं काही काम नाही, माझं घामाचं सगळं झालं आहे. काही <laughs> पाहुणे होते तर मी काय असं पटापट आवरतच होते तिकडे. तर एवढं भारी वाटतं की बाबा आपण बनवतोय, दाखवतोय आणि समोर त्या ताई ते बघून करताय आणि त्यांना आवडतंय ते, आणि सगळ्यांनाच घरातल्यांना पण सगळ्यांना आवडतंय, किती छान वाटतं. तर आज नुसती बडबड चालली बघा व्हिडिओमध्ये, काम कुठलंच नाही, फक्त बडबड चालली. तर चला आता भाजी बनवायला सुरुवात करते आणि तुम्हाला एक तेवढी एक रेसिपी दाखवते. घ्या हे पिल्लू असं, आणि तुम्हाला बोलले नाही बघा, अशी कंटिन्यू विंडो आपली लावलेली. हे सगळे उपवासाचे पापड आपल्याला आलेले होते, ते आता मी थोडेसे तळून ठेवले. का तर कढईमध्ये तेल खराब आहे बघा, असे भरपूर पिशवीभर तळून ठेवले की दोन दिवसाच्या उपवासाला चालतात. इथे येऊन एवढे मोबाईलमध्ये व्हिडिओ बडबड बडबड केली आणि हा फॅन चालू, याची आठवण कुठे आहे? आणि तुम्हाला काय ऐकायला आलं असेल काय नाही माहीत नाही, कारण पापड तळत होते, दूर होत होता, तर म्हणून फॅन लावून गेली आणि तशी तिकडे गेली. तर आता कुकर गरम व्हायला ठेवला मी. कुकर गरम होतोय तोपर्यंत मी पापड चटणी बनवून घेते. अजिबात आज दाखवत नाही का तर माझी ताई मला अगदी वैतागून गेले असणार, म्हणून त्यांना दाखवते मी, पण नाही वैतागत नाही असंच बोलते मी. तर चटणी बनवते तोपर्यंत कुकर गरम होत आहे. कुकर गरम झाला आहे, पण एक दाखवायचं होतं, ही चटणी तर बनवून झालीच, बनवताना नाही दाखवली फक्त. हे बघा लसूण मी फक्त आपले जे गड्डी असते ना त्याचं काढून घेतला आहे, सोलला नाही आहे बघा, असं सालासहित मी लसूण असा आता खलबत्ता नाही काढलाय, पकडीने असं चेचून घेतलाय, अजिबात सोलला नाही आहे, सालासहित मी असा चेचून घेतलाय फक्त. आणि एकदम छोटासा कांदा फोडणीला आणि अर्धाच टमाटा, कढीपत्ता हे फोडणीसाठी घेतलाय. कुकर खूप गरम झालाय. वांग्याचे देठ काढले नाही आहे, असेच ठेवले, म्हणजे थोडंसं कापून घेतलं आहे, थोडंसं कट केलं आहे मी, जास्त नाही, एकदम काढून नाही टाकलं आहे. आता हे सगळं मी फोडणीला घालते, काहीसुद्धा वेगळं वेगळं नाही, सगळं एकत्रच टाकून देणार आहे. कांदा लसूण बघा साल काढलेलं नाही तसा, कढीपत्ता आणि टमाटा.
कुकर गरम झालेला आहे तर लगेच परतलाय कांदा टमाटा आणि त्यात शिजून पण जाणार आहे. थोडीशी तरी आलं लसूणची पेस्ट टाकते आणि असा चांगला स्वाद येतोय. थोडीशी हळद, आपला गरम मसाला, घरचा जो काळा मसाला जो आहे हा घरचा लाल तिखट आपला दीड चमचा घातलाय, कारण हा एक भरून घेतलाय. आणि काश्मीरी पावडर एक एक चमचा. त्यात हे आपलं वाटण करून ठेवलेलं असतंय ना ते वाटण. आता गॅस फास्ट करते आणि वाटण परतवते. परतलेलं आहे तरी पण. आता ही कापलेली कोथिंबीर टाकते. या कुकरमध्ये तुम्हाला काय दिसणार नाही मी काय काय टाकलंय ते बघा. सगळं असं परतून घेते. हे गरमच पाणी आहे, थोडंसं पाणी टाकते आता. आणि आता हे चणे, एक बटाटा, एक वांग, हे सगळं मी आता या वाटणामध्ये सगळं टाकते इथे परतायला. खाली कधी कधी काही एखादा चणे असे राहून जातात की ते भिजलेले नसतात, तर एक दोन आहे घेतलेले बघून पण गडबडीत राहूनच जातात. हे बघा असे निघतातच. आता सगळे मसाले घातलेले आणि आपलं वाटणामध्ये थोडंसं मीठ असतंय तर अंदाजाने, आणि आलं लसूणमध्ये पण थोडंसं मिठाचा प्रकार असतोच आहे, म्हणून अंदाजाने थोडंसं बघूनच टाका. हे बघा सगळं असं मिक्स. ही भाजी एकदा नक्की करून बघा तुम्ही.
मी फास्ट गॅसवर परतवते. थोडंसं असं बोलता ना चांगला चटका लागावे, चटका लागायसाठी फास्ट गॅसवर परतवून घेते. आणि यात हे गरम पाणी. आता आपल्याला किती ग्रेव्ही ठेवायची तशी. आता ही डाळ भाताबरोबर करणार आहे मी, तर डाळ कमी आणि भाजीच जास्त लागते मग ही. तर एक तांब्याला पण थोडंसं कमी आहे पाणी, तेवढं घातलं आहे मी यात. एकदम लपतपीत होती बघा ही जी वांगी, एकदम शिजून पूर्ण असं बोलतात गाळ होतो त्याचा. तर मी माझे शब्द वापरते, कोणी कोणी ताई बोलतात, पण मला माझे जे शब्द जे आहे तेच वापरते, चांगले वाटतात मला. एकदम शिजून जातात वांगी त्यात आणि वांग्याची चव ह्या चण्याच्या भाजीमध्ये उतरती, एवढी छान लागते. कधीतरी नक्की करून बघा आणि मला सांगा. यात कुकरच्या आता जवळजवळ पाच शिट्ट्या तरी मी घेणार आहे. चणे आणि ते एकदम एकजीव व्हायला पाच शिट्ट्या करणार. आता कुकर होतोय तोपर्यंत डाळीला फोडणी देऊन घेते. डाळीची फोडणी काही दाखवत नाही, कुकर इकडे ठेवते या साईडला, कारण साधी डाळ एकदम सिंपल. डाळीमध्येच मी टमाटा आणि कांदा बघा मी जेव्हा डाळ शिजायला ठेवलेली, कच्चा कांदा आणि कच्चाच टमाटा असं मी शिजायला घालून दिलेला आहे. तर ही जरा थोडीशी वेगळी बनवणार आहे, म्हणजे आलं लसूणची थोडी पेस्ट वगैरे टाकून. तर बघा ताई नो, झालं आहे माझं सगळं जेवण बनवून. जेवण बनवून झालं, किचन साफ करून झालं आहे, ताईंची भांडी पण झाली बघा, बेसिंग वगैरे सगळं चकाचक केलं आहेत, सगळं झालं आहे. पण आता ही तुम्हाला दाखवायची आता मला भाजी. मी तुम्हाला बोलले ना कुकर खोलताना दाखवणार होते, पण खूप गडबड चालली होती, लेट झाले. हे बघा कुकरला एकदम अशी ही लपतपीत वांगं घातलेली भाजी आहे. बघा वांगं किती शिजून गेलेत बघा, हे दिसतंय ना. आणि एवढं चवीला लागतं ना मग हे बटाटा, चणे आणि वांग्याची भाजी अशी एकत्र एवढी भारी लागते एकदम अशी डाळ भाताबरोबर खायला यशला अशी आवडते. ते झालेत. आणि ही आज नुसती अशी एकदम साधी डाळ बनवली, आलं लसूण पेस्ट टाकली आणि मिरची. भात झाला आहे. आपल्या चपात्या तर आहेच आहे नेहमीच्या चपात्या. हे बघा हे चपात्या झाल्यात, पापड चटणी. आणि इकडे काय केलं आहे दीदीला वरी, आज वरी म्हणजे भगर, जे भगर बोलतो. इथे आहे शेंगदाण्याची आमटी उपवासाची.
हे वरी आणि शेंगदाणे आमटी दिदीला. हे सगळं जेवण आम्हाला श्रीखंड आहे, थोडा आमरस आहे. तर आता हे सगळं आत्ताचं जेवण, संध्याकाळी काही जास्त करायला नाही लागणार म्हणून आता मी थोडं एक्स्ट्राच करून ठेवलं आहे. तर बघा आज एवढा उशीर झाला काम करायला, जो पावणे दोन वाजले. आणि आमच्याकडे ना पाऊस पडत होता तरी पण ना खूप गरमी. ताई पण बोलत होत्या नुसती अंगाची आग आग होती, एवढी गरमी आज चालली. चाललं आहे त्यांचं आता थोडंसं बाडदण वगैरे होत आहे, झालं आहे त्यांचं काम. आणि भाजी वगैरे तुम्हाला दाखवली मी, एकदम नवीन आणि छान होती. तुम्ही करून बघा, नक्की करून बघा भाजी आणि खाऊन बघा आणि मला सांगा. म्हणजे तुम्हाला आवडली तर मला नक्की सांगा, नाही आवडली तरी पण सांगा. <laughs> तर आता संध्याकाळचं काय रुटीन होतं आहे, थोडेसे कामं अजून एक्स्ट्रा, संध्याकाळी काय करते आणि काय नाही. मठात वगैरे तर काही जायला वेळ नाही भेटत आहे, मठात नाही जाणार. दीदी गेली तर आपली एकटी जाईल, याच्याजवळ एक कोणाला तरी थांबायला लागतं. हे पिल्लू एकट्या घरात राहत नाही ना. तर मग चला तुम्हाला भेटते पुन्हा मी आता संध्याकाळी. तोपर्यंत तुम्हाला सर्व ताईंना दादांना श्री स्वामी समर्थ. हे बघा असा गवतीच्या गावचा आलाय ना, असं कापून ठेवते विळीवर आहे ना, कारण खूप कडक असतो, सुरी वगैरे होणार नाही. मग असं विळीवर कापून ठेवायचा आणि पंख्याखाली सुकवायचा चांगला दोन दिवस. असं पातळ करून मी गोणीवर किंवा असं ओढणीवर वगैरे सुकवते, असं पातळ चांगलं करून आणि एका डब्यामध्ये घालून ठेवते. मागे पण पाहुणे आले तेव्हा आणलेला, तो पण तसा ठेवला, तो अजून आहे. आणि आता हा आणि गवती चहाचा चहा एवढा भारी लागतो ना, आणि गावचा आहे आणि गवती चहा पण असतात. त्याच्यामध्ये लोणचं आहे, पण तो डबाच खोलत नाही. तुम्हाला दाखवायचं होतं मला गावचं लोणचं, सासूबाईंना आपलं बनवलंय ते तर दाखवेलच, पण हे पण आलंय. आणि आता गावचा हा कढीपत्ता असतो ना, याचे सगळे असे पानं काढून मी पंख्याखाली सुकवते. हिरव्याचे हिरवे पण राहत आहे, वास पण चांगला असतोय आणि काळपट पण पडत नाही. जेव्हा मी गावचा कढीपत्ता येतो ना, आता एका ओढणीवर असं पातळ करून रात्रभर मी पंख्याखाली ठेवणार, इकडे झोपतो तर तिकडे ठेवून देणार. ही वेळी मला माझ्या सासऱ्यांनी करून दिलेली, माझं लग्न झालं तेव्हा ही वेळी तेव्हाची बघा सत्तावीस वर्ष झाले. हे मी केले, पहिलं खराब झालेलं हा पाठ मी करून घेतलाय. आणि विळी माझ्या सासऱ्यांच्या हातची, आणि मी आता सोनाला बनवून दिली, ती माझ्या सासूबाईंनी गावी बनवली, मग तेव्हा सोनाला दिली, मी काही इथं नाही बनवलेली ती. सोनाला ती बनवून घेतली. तर आमच्या एक ताई त्यांना पण आणि सोनाला गावीच बनवतात, इथं कुठं कोण बनवतंय. पण याच माझ्या याला खूप धार आहे, मी कधीच धार लावत नाही, धार हा प्रकार कधीच लावत नाही, पण खूप धारदार आहे माझी विळी. तर ताईंना मी तुम्हाला बोललेली की मी दळणं वगैरे करते, काय थोडेफार कामं करते. तर संध्याकाळी काहीच झालं नाही. हे स्टँड वगैरे कपड्यांचं हे केलं, कपडे बाहेर सुकले नाही, पाऊस थोडं थोडं चालू होता, कपडे काही सुकले नाही. आता रात्रभर आतमध्ये टाकणार. दळण वगैरे का नाही, याने मला या घरात थांबूच दिलं नाही, पिल्लूला आणि मला त्या घरात बसवलेलं.
हिचं काय चाललेलं बघा.
चल पिलू.
<laughs> हे बघा, साडी वगैरे घालून नथ घातली, बांगड्या घातल्यात. या मामाने बांगड्या घेतलेल्या कोल्हापूरला गेली तेव्हा. मग त्या प्रत्येक व्हिडिओला ती बांगड्या घालते आणि ती अशा व्हिडिओ वगैरे बनवत असते घरामध्ये. संध्याकाळ हां इन्स्टावर टाकते ना.
इन्स्टावरती टाकाय.
मला काय ते इन्स्टाचं वगैरे नाही कळत, पण मी का मी घेते तिच्या व्हिडिओ, तिच्या व्हिडिओ मलाच घ्यावं लागतात.
आण त्याला इकडे.
ती जसे म्हणाल तसे ती पोस्ट देते आणि मी तिच्या व्हिडिओ घेते.
चला इकडे या.
तर काय बोलते दीदी?
भेटा आमच्या बिल्लूला पण.
हां, तर साहेबांनी ना पिल्लूसाठी बेल्ट आणलात बघा, दाखवते.
आण इकडे. चला.
तो ना असा घरातच सारखा आहे ना, मग ते काय बोलले त्याला बेल्ट लावूया आणि थोडंसं खाली पण फिरून आणू त्याला.
हे त्याला बसव. हे जरा.
तर आता येताना साहेब आत्ताच घरात आले, अजून फ्रेश पण नाही झाले.
चल इकडे. पिल्लू इकडे. धर धर धर.
तर बोले सारखं दरवाजा बंद, खिडकी चालू यांचं.
पाय घालायचं नाही. पुढची दोन्ही.
अच्छा असं असतंय, घट्ट नाही ना, भारी वाटतंय हो त्याला.
थांब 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 थांब, थोडं ढिला करा. थांब एक मिनिट.
तर आता यांचं चाललंय ना सारखं घरातच आहे आणल्यापासून, कारण मला ते काय करतात नखं वगैरे लावतात.
लूज करा.
ते किती असले म्हणजे गरीब वाटले किंवा छोटे असले ना, आपण जबरदस्ती पकडून वगैरे ठेवलं तर नखं वगैरे मारतात. मग बोले ते नखं मारेल तू सोडून देशील आणि तो जाईल पळून कुठंतरी. <laughs> लोकांचं आहेत आपल्याकडे. तर बेल्ट आणला की थोडंसं त्याला पण बाहेर फिरवायला म्हणजे पेसेजमध्ये तरी कमीत कमी.
नाही.
मग आता ते बोलते मी त्याला थोडंसं फिरवतो तिथे. तर ताईनो आज व्हिडिओ कसा झाला असेल काय झालं, सकाळपासून थोडं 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 घेतलेच असं सांभाळून घ्यावा. घरातलं पण काय काय आता काही दुसरं करणार होते एक्स्ट्रा कामं, तर ते काही केलं नाही. आता ते सकाळी लवकर मला दळणं वगैरे करावं लागेल, का तर आपल्याकडे शनिवारी चक्की बंद असती, उद्या दळण देणं गरजेचंच आहे. तर आता या व्हिडिओचा इथेच एंड करते. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्व ताई दादांना श्री स्वामी समर्थ.
बिल्लू.